हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. बघू शकताय पाऊस असला पडायला लागलाय ना खूप जोरात. आवाज घ्या, आवाज एकदम जोरात पडतो. इतके थेंब मोठे होते ना, खूपच आवाजही लागलेला. चला म्हटलं काढा व्हिडिओ. हे आपली फुलं बघू शकता, आता वाढला एकदमच. इकडून बघूया. अरे अरे अरे, दोन मिनिटात पाणी पाणी झालं बघा. दोन मिनिटात एकदम जोरात येतो एकदम. फुल बघू शकता, इथे भिंतीवर पाणी पडायला लागले. <laughs> आणि वारं पण आहे, खूप वारं पण आहे. आहा, आणि तो बरसला. चला चाललेला आहे स्वयंपाकाचं ते, म्हणजे झालं जेवण ते. बघा बेड बेडवरला पाणी दोन मिनिटच उघडले खिडकी तर पूर्ण बेडवर पाणी गेलं. तर पुसून घ्यायला लागेल, नाही तर बेड फुगायचं. <laughs> असं आहे एकंदरीत पाऊस. चला इथं बघूया, इथं काय म्हणतोय. आता ह्या खिडकीतून नाहीच दिसणार. पाय छान पडतोय म्हणजे एकदम जोरात. चला करतो जेवण ते.